महाराष्ट्र पब्लिक, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला, आज आम्ही रिटर्न फिरायला जाणार आहे तिकडेच, जेव्हा गेलो होतो तिकडेच. आज फॅमिलीला घेऊन जाणार आहे. तेव्हा आम्ही फक्त तिघंच गेलो होतो. आज सगळे असणार, खूप मजा मस्ती करूया आपण. चला, भेटूया नंतर, बाय. हाय गाईस, आता आम्ही आलोय बघा, चाललो फिरायला. हे बघा सगळे फॅमिली. चला, नंतर भेटूया तिकडे गेल्यावर. आलो बघा आम्ही लोकेशनला गाईस. बघा, खूप छान असं आहे.
भाई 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 किती हाय गाईस.
किती मजा करताय बघा. गेलं तोंडात पाणी.
हे तू खाली हात कसे ठेवते? हा, पण लागत नाही खाली. Hi guys. नाही आता दाखवत नाही. Hi guys.
चला गाईस, आता आमचं फिरून झालं, आता आम्ही चाललो घरी. बघा चिंक, बघा किती भिजली आहे माझी बहीण. पडला गोलू बघा. <laughs>